हॅलो फ्रेंड्स, आज आपण अशा मस्त लाल लाल सुंदर दिसणाऱ्या टमाटरपासनं आज आपण बनवणार आहोत टमाटरचं लोणचं म्हणू शकतो किंवा आपण जे पिझ्झा बर्गरमध्ये जी टॉपिक असते त्याच्यामध्ये जे आपण स्लायसेस ठेवतो लोणच्यासारखे, ते आज आपण बनवणार आहोत युनिक स्टाईलनी. मी त्यासाठी काल 2 किलो टमाटर आणलेले आहेत आणि त्यामधले मी 1 किलो टमाटर बाजूला काढून घेतलेले आहेत आणि मी त्यांना वॉश करून घेतलेलं आहे, धुवून घेतलेलं आहे. आणि आता आपण त्याचे स्लायसेस करून घेऊया आणि कसं बनवतात ते बघूया युनिक पद्धतीने. चला तर मग स्टार्ट करूया. आपण बघू शकता आहे की मायक्रोवेव्हमध्ये जे स्टँड असतात ना, मी त्या स्टँडवर टमाटर असे मस्त अरेंज करून घेतलेले आहेत 2 स्टँडवरती. आणि हे आहे ताट, ज्या ताटामध्ये आपण कापले ते हे एवढे उरलेले आहेत, मी हे ताटामध्ये टाकलेले आहेत. कारण काय होतं ना की ताटामध्ये टाकल्यावर ते चिपकण्याची जास्त शक्यता असते, म्हणून मी ह्या स्टँडवर ठेवलेलं आहे. आणि आता मस्त दुपारची कडक ऊन आहे, आपण बघू शकता आहात. तर असं मस्त कडक उन्हामध्ये 4-5 दिवस आपण यांना वाळवून घेऊया. पण एका टमाटरचे 2 भाग केले तर ते वाळायला खूप जास्त दिवस लागतात. आणि जर तुम्ही एका टमाटरचे जर 4 भाग केलेत तर ते वाळायला कमी दिवस लागतात. म्हणजे आता हे जवळजवळ 3-4 दिवसात वाळतील. पण जर तुम्ही 2च भाग केलेत तर ते वाळायला 7-8 दिवस लागतील. म्हणून मी हे पातळ पातळ असे एका टमाटरचे 4 किंवा छोटा टमाटर असेल तर 3 असे मी करून घेतलेले आहेत. आणि आता आपण याला वाळवून घेऊया. आपण बघू शकतात की मी हे 2 दिवस वाळवले आहेत आणि हे वाळवल्यानंतर असे आपण जमा जरी केले तरी ते असे उघडून जातात, असे एकदम चुई झालेले आहेत ते. आणि आता आपण याला बरणीमध्ये टाकून घेऊया. तर सर्वात आधी आपण काय करूया की हा लसूण आहे. हा लसूण मी 2 गाठे आहे, तर याला आपण छान असं बारीक बारीक चिरून घेऊया. असं 2 गाठी लसूण घेतला आहे मी 1 किलो टमाटरसाठी. असा बारीक बारीक चिरून घेऊया. आता आपण याला सगळे मसाले लावून घेऊया. मसाल्यामध्ये आपण काय घेतलेलं आहे तर लसण आहे आणि मीठ आहे आणि तिखट आहे. तर आपण हे लसण पूर्ण टाकून घेऊया याच्यावरती. आणि याच्यामध्येच आपण ही रेड मिरची जी असते ना आपली अख्खी, त्याला मी चिली फ्लेक्स बनवून घेतलेलं आहे. मिक्सरमध्ये थोडं दरदरं पिसून घेतलेलं आहे. तर ते तुम्ही आपल्या आवडीनुसार याच्यामध्ये असं आपण थोडंसं टाकून घेऊया. त्याच्यातच आपण मीठ पण टाकूया अंदाजाने, तुम्हाला हवं तेवढं. आणि हे ऑरेगॅनो आहे, हे ऑरेगॅनो पण आपण याच्यामध्ये टाकून घेऊया एवढं. आणि याला मिक्स करून घेऊया छान. आणि हे सगळ्याला असं कोट झालं पाहिजे असं. आणि आता हे आपण बरणीमध्ये भरून घेऊया. तर मी एक ही अशी छान अशी साफसुथरी अशी घेतलेली आहे, धुवून स्वच्छ वाळवून घेतली आहे उन्हामध्ये. तर याच्यामध्ये आपण हे सगळं असं भरून घेऊया. आणि हा जो मसाला आहे हा मसाला पण आपण याच्यावरती असा टाकून घेऊया सगळ्याच्या सगळा. आणि याच्यावरती आता आपण तेल टाकून घेऊया. हे बुडतील एवढं आपण याच्यावरती तेल टाकून घेऊया. आणखी याच्यामध्ये तेल लागेल ते आपण टाकून घेऊया. आता हे आपलं आपण बघू शकता आहात की हे याच्यावरती तेल आलेलं आहे. हे वर्षभर पण खूप चांगलं राहील. आणि आपण याला असं पॅक करूया आणि ड्राय प्लेसवर आपण याला ठेवूया. तर आपण बघू शकता आहात. बंद कर.